ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पारनेर तालुक्यातील देवीभोयरे येथील पारनेर सहकारी साखर कारखान्याची अवघ्या पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती विक्री केल्याचा प्रताप राज्य सहकारी बँकेच्या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केला. या प्रकरणामध्ये पारनेर न्यायालयाच्या आदेशानंतर बँकेच्या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांसह क्रांती शुगर कंपनीच्या नऊ संचालकांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास सुरू आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर बँकेच्या अधिकाऱ्यांनी अटकपूर्व जामीन करता अहमदनगर सत्र न्यायालयाकडे अर्ज केला होता. तो तेथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश महेश लोणे यांनी फेटाळून लावलाय. या प्रकरणी अधिक माहिती अशी की पारनेर सहकारी साखर कारखान्यावरती साडेचौदा कोटींच्या एका बनावट गहाण खतानं कर्जाचा फुगवटा दाखवून राज्य सहकारी बँकेनं पुणे येथील क्रांती शुगर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला या कारखान्याची मालमत्ता विक्री केली होती. त्यानंतर या प्रकरणी कारखाना बचाव समितीनं पारनेर न्यायालयामध्ये धाव घेऊन दाद मागितल्यानंतर गुन्हा दाखल करण्याचे आदेश झाले होते. या गुन्ह्यामधील आरोपींनी केवळ पाचशे रुपये मुद्रांक शुल्क भरून खरेदी खत नोंदणी केलेला आहे. बँकेच्या अधिकाऱ्यांनी साडेचौदा कोटीचे एक बनावट गहाणखत तयार करून कारखान्यावरती कर्जाचा फुगवटा दाखवला. कारखाना विक्रीच्या खरेदी खताला सुमारे वीस कोटींचा बोजा लपवलेले सोळा बनावट सातबारा जोडलेले आहेत. पारनेर साखर कारखाना विक्रीची बेकायदा निविदा काढून एकाच कंपनीला फायदा होईल अशी संपूर्ण विक्रीची प्रक्रिया राबवली. विक्रीसाठी आरोपींशी संगनमत करून त्यांच्याकडील कर चुकवलेला काळा पैसा चलनामध्ये आणला. पुढे आरोपींना त्याच मालमत्तेवरती सुमारे तीनशे कोटींच्या कर्जाचा पुरवठा केलाय. यापूर्वी आरोपींची रिव्हिजन याचिका सत्र न्यायालयानं फेटाळून लावली आहे. या गुन्ह्यात प्रमुख आरोपी असणारे राज्य सहकारी बँकेचे माजी सरव्यवस्थापक आणि नागपूर जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान प्रशासक अनंत भुईभार आणि कर्ज वितरण प्रमुख अनिल चव्हाण यांचा अटकपूर्व जामीन अहमदनगर सत्र न्यायालय यांनी नुकताच फेटाळलाय. आरोपींनी केलेला गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आर्थिक अपहार, विश्वासघात, फसवणूक आणि बनावटगिरीशी निगडीत असल्यामुळे या गुन्ह्याच्या तपासकामी आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेण्याची आवश्यकता असल्याचा निष्कर्ष काढून त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आलाय. आरोपींना पोलिसांनी तातडीनं अटक करून पुढील तपासाचे आदेश दिले आहेत.
काल दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पारनेर तालुका सहकारी साखर कारखान्याची बेकायदेशीर विक्री केल्याप्रकरणी राज्य सहकारी बँकेचे दोन अधिकारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. त्याचप्रमाणे क्रांती शुगर या कंपनीच्या नऊ संचालकांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. या आरोपींचा रिव्हिजन अर्ज सत्र न्यायालयाने फेटाळलेला होता. त्यानंतर हे जे आरोपी आहेत हे आरोपी अटकपूर्व जामिनाकरता अहमदनगर येथील सत्र न्यायालयाकडे त्यांनी अर्ज दाखल केलेला होता. अहमदनगर येथील सत्र न्यायालयाने काल दिनांक सतरा रोजी त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलेला आहे आणि या आरोपींना पोलिसांनी अटक करावी आणि गुन्ह्याचा पुढील तपास करावा असे आदेश दिले आहेत. आता हा जो गुन्हा दाखल झालेला आहे याचं कारण प्रमुख असं आहे की या आरोपींनी जे बँकेचे दोन आरोपी आहेत, जो की महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचा जो सरव्यवस्थापक आहे, एम डी आहे आणि एक कर्ज विभाग प्रमुख आहे, या दोघांनी मिळून एक साडे चौदा कोटीचं जे पारनेर सहकारी साखर कारखान्याने एक बनावट गहाणखत दाखवलं आणि ह्या गहाणखताच्या आधारे कारखाना तुमचा कर्जबाजारी झालेला आहे असं दाखवलं आणि कारखान्याची दोन हजार पंधराला विक्री केलेली आहे. आता विक्री केल्यानंतर करताना त्यावेळेस पुन्हा काय केलं की एकतर्फी क्रांती शुगर कंपनीला कसा फायदा होईल अशा पद्धतीची कागदपत्र तयार केली आणि त्या कंपनीला तो कारखाना विकला. विकत असताना शासनाचा त्या सातबाऱ्यावरती बोजा होता, तो बोजा या आरोपींनी लपवला, एक बनावट सातबारा तयार केला आणि जे शासनाचा त्याच्यावरती जो बोजा होता सातबाराचा तो लपवला आणि तो खरेदी करता वापरला. त्याचप्रमाणे तिसरी फसवणूक काय केली तर हे जे काही खरेदी खत आहे ही मालमत्ता साखर कारखाने जवळपास चारशे ते पाचशे कोटी रुपयाची आहे आणि ही मालमत्ता अवघ्या एकतीस कोटी रुपयाला या आरोपींनी विकली. म्हणजे शेतकऱ्यांची जी मालमत्ता आहे ती एकतीस कोटीला विकली आणि हे विकत असताना फक्त पाचशे रुपयाचा स्टॅम्प, म्हणजे जसं पुण्यामध्ये पाचशे रुपयाच्या मुद्रांकावरती जी जमीन हडप करण्यात आली तसाच प्रकार फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती पारनेर तालुक्यातील सतरा हजार शेतकऱ्यांची जी सार्वजनिक मालमत्ता आहे साखर कारखाना ही अशी पाचशे रुपयाच्या मुद्रांक शुल्कापोटी या आरोपींनी या क्रांती शुगर कंपनीला विक्री केली आणि म्हणून यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. पुढे आता यांचा अटकपूर्व जामीन फेटाळलेला आहे आणि या बँकेच्या अधिकाऱ्यांना आणि या आरोपींना माननीय सत्र न्यायालयाने अटक करून पुढील तपास करण्याचे आदेश दिलेले आहेत.
विनोद गायकवाड, c चोवीस तास, पारनेर.